नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्यासाठी या ठिकाणी शासनाने सांगितलेले आहे, परंतु या ठिकाणी व्हॉट्सअप स्कॅमद्वारे काही लोक या ठिकाणी आपल्याला फसवत आहेत हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा S B I reward point या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं जे काही ए पी के ॲप्स आहे या ठिकाणी असं कधीही ॲप्स या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या ज्या वेबसाईट आहे किंवा बँक आहेत कधीही तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवत नाहीत आणि अशा प्रकारच्या ज्या काही फेक्स या ठिकाणी लिंक आहेत या लिंकवर तुम्ही ओपन करायचं नाही, जेणेकरून हे तुम्हाला सांगत आहेत की तुमचा Aadhaar data, PAN card data या ठिकाणी डिटेल्स करा आणि तुमची ए के ई के वाय सी या ठिकाणी करून घ्या. मित्रांनो, हे बघा एवढं मोठं स्कॅम या ठिकाणी अशा प्रकारे एस बी आयचा या ठिकाणी लोगो लावला जातो आणि तुम्हाला या ठिकाणी सांगितलं जाते की अशा अशा प्रकारचं आम्हाला पंचेचाळीस टक्के डिस्काउंटमध्ये लोन भेटलं किंवा कोणत्याही प्रकारचं ई के वाय सी झाली, अशा प्रकारे स्कॅम या ठिकाणी केला जातो. या ठिकाणी बघा S B I K Y C update A P K या ठिकाणी अशा प्रकारचे A P K apps S B I कधीही बनवत नाही. या ठिकाणी बँक वारंवार सूचना देत असते की आम्ही असं कुठल्याही प्रकारे तुम्हाला फोनवर किंवा मॅसेजवर वर या ठिकाणी तुमच्याकडून पॅन कार्ड डिटेल असेल, आधार डिटेल असेल असे कधीही आम्ही तुम्हाला विचारत नाहीत. त्याचबरोबर बघा युनियन बँक या बँकतर्फे सुद्धा या ठिकाणी बघा अपडेट ए पी के पाठवलेला आहे. या ठिकाणी बघा P M Kisan A P K अशा प्रकारे या ठिकाणी बघा एक लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की तुम्ही अशा जंजाळामध्ये न फसता सरळ सरळ असे फालतू ग्रुप असतील त्या ग्रुपमधून या ठिकाणी तुम्हाला एक्झिट व्हायचं आहे, जेणेकरून तुमचाही डाटा या ठिकाणी त्यांच्याकडे जाणार नाही आणि तुमचे आहेत तेच पैसे तुमच्या बँक खात्यातून गायब होतील. त्यामुळे आता सध्याचा जो काही इमोशन्स आहे शेतकऱ्यांचा, जे शेतकरी ई के वाय सी करण्यापासून वंचित आहेत, ज्यांची प्रत्येकाला ई के वाय सी या ठिकाणी करण्याची गरज नाही, फक्त ज्यांचं यादीमध्ये नाव आलं आहे त्यांनाच ई के वाय सी या ठिकाणी करायचे. यामुळे धावपळ अजिबात करू नका आणि अशा प्रकारे तुम्ही ज्या काही फेक लिंक आहेत या लिंकवरती जाऊन तुम्ही कोणत्याही प्रकारची जी के वाय सी आहे के वाय सी करू नका. या ठिकाणी मला एक जणाचा कॉल आला की या ठिकाणी आपल्याला ई के वाय सी अशी केली तर चालते का? मित्रांनो, बिलकुलही तुम्ही अशा फेक वेबसाईट किंवा फेक ए पी के ॲपवर ध्यान न देता या ठिकाणी तुम्ही सरळ सरळ या ठिकाणी सी एस सी सेंटरवर जाऊन ज्यांचं यादीत नाव आहे त्यांनीच फक्त ई के वाय सी करायची आहे, अन्यथा ज्यांची पी एम किसान अंतर्गत ई के वाय सी झालेली असेल त्यांनी ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. आणि तुमच्याकडे जर यादी ई के वाय सी तुमच्या गावातील नसेल तर तुमचे कृषी सहाय्यक असतील, कृषी मित्र असतील किंवा कृषी अधिकारी असतील किंवा ग्रामपंचायत सरपंच असतील, कोणत्याही एका व्यक्तीकडून तुम्ही जी ई के वाय सीची यादी आहे ती ई के वाय सी सरळ यादी तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला मागू शकता आणि सरळ सी एस सी सेंटरवर जाऊन ई के वाय सी करू शकता. परंतु अशा प्रकारच्या फेक लिंकवर ई के वाय सी कधीही करू नका. मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.